नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी विकी पाटील, खानदेश बैल बाजार यूट्यूब चॅनलला माझ्या सर्व शेतकरी बांधवांचं मी पुन्हा एकदा स्वागत करीत आहे. शेतकरी मित्रांनो, आज आपल्या यूट्यूब चॅनलला धुळ्याचे प्रख्यात व्यापारी, जापी गावाचे स्वर्गवासी गफ्फूरदादा यांचा व्हिडिओ आलेला आहे मित्रांनो. तर त्यांचे मोठे चिरंजीव जमीलदादा आणि अखिलदादा आता व्यापार करतायत बैलांचे. तर मित्रांनो, त्यांनी आपल्याला एक व्हिडिओ पाठवला आहे, कारण त्यांच्या दावणीला एकच नंबर जोड्या आलेले आहेत मित्रांनो. तर त्यांची खरेदी आजची खापर मेल्याची, तुम्हाला माहिती, 2 दिवस आधी खापर मेल्याची यात्रा होती, त्या ठिकाणी भरपूर माडवी जोड्या विक्रीसाठी आणलेल्या होत्या. तर ते स्वतः त्या ठिकाणी खरेदीसाठी गेले होते. तर आज त्यांच्याकडे कमीत कमी इथून 10 ते 12 माडवी जोड्या उपलब्ध आहेत. जापी गाव आहे त्यांचंवालं, धुळ्यापासून जवळच आहे मित्रांनो. आणि ह्या मंगळवारी हे संपूर्ण जोड्या त्यांच्या दावणीला पाहायला भेटेल. जर तुम्हाला त्यांच्या घरी जाऊन खरेदी करायची असेल तर तुम्हाला हाकलून देतील ते व्यवस्थित. आणि यांच्याकडे जो व्यवहार आहे, उधार व्यवहार आहे. तर यांच्यापुढे मित्रांनो, आता ज्या बाजारामध्ये सहसा मारवी जोड्या पाहायला भेटतील, कामाच्या जोड्या, खिल्लारपेक्षा टॉप क्वालिटीच्या माडवी जोड्या त्यांच्याकडे उपलब्ध आहेत. तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून जमील दादा, अखिल दादा यांचा नंबर टाकलेला आहे. यांच्या दावणीला तिथं जापी गावामध्ये जाऊन तुम्ही, तुम्हाला जी जोड आवडेल तुम्ही ती खरेदी करा आणि हाकलून वगैरे त्या ठिकाणी व्यवहार करू शकतात तुम्ही. पाहू शकता आपण या ठिकाणी जोड्या चांगल्या आहेत. आता मित्रांनो, सहसा बाजारामध्ये माडवी जोड्या येणार आहेत. आता पूर्ण बाजारात माडवी जोड्यांचा असेल, सहसा खिल्लार जोड्या तर कमी येतील. पाहू शकता तुम्ही जोड्यांची दावण वगैरे त्या ठिकाणी. काल सकाळी त्यांची गाडी आलेली मित्रांनो, स्वतः गेले होते, चॉईस करून चांगले खरेदी केले. खापर मेल्याची यात्रा होती, तिथून आणलेल्या जोड्या. जर कोणाला घ्यायचं असेल तर तुम्ही जापी गावामध्ये पण जाऊ शकता, त्या ठिकाणी कॉन्टॅक्ट करा त्यांना, किंवा धुळे बाजारामध्ये पण मंगळवारी हे जोड्या आणणार आहे तिथं त्या विक्रीसाठी. पाहू शकता आपण या ठिकाणी क्वालिटी खूप चांगली मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे. जसं गफ्फूर दादा यांचा व्यवहार होता, ते स्वर्गवासी झाले, तर मित्रांनो तसाच त्यांचा व्यवहार पण आहे. कारण आपल्या वडिलांचं नाव कमी व्हायला नाही पाहिजे. जसा वडिलांचा स्वभाव होता, जशी इज्जत होती मित्रांनो, तशी ते पुढे घेऊन चाललेले आहेत, तसा व्यवहार होता तसा. तर आज त्यांच्याकडे भरपूर जोड्या आलेले आहेत, पूर्ण पाहू शकता, पूर्ण दावण भरलेले आहेत. तर तुम्ही तिथं जा, जोड्या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही संपर्क करा मित्रांनो. तर मित्रांनो, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्रायबर करा मित्रांनो, कमेंट करण्याचा प्रयत्न करा. तर या यांच्याकडे मित्रांनो संपूर्ण टॉप क्वालिटीच्या जोड्या आहेत. जोड्या जास्त असल्यामुळे मित्रांनो आपल्याला किमती वगैरे काही सांगता येणार नाही, पण शेतकऱ्याला पुरवडेल अशा किमतीत तुम्ही त्यांना स्क्रीनशॉट मारा किंवा तिथं जाऊन समक्ष चेक करा. हातापायामध्ये कामाची गॅरंटी वगैरे कशी, हाकलून तुम्हाला जोडी भेटणार आहे, काही प्रॉब्लेम नाही. 2-3 दिवस उधारसुद्धा जोडी भेटेल खात्रीशीर. तर मित्रांनो, नक्की त्या ठिकाणी खरेदीसाठी जा तुम्ही आणि जोड्या खरेदी करा मित्रांनो. तर मंगळवारी पण त्यांची दावण असते धुळे बाजारामध्ये. तिथं जर आले तुम्ही तिथं बी खरेदी करू शकाल, किंवा तुम्हाला उद्या जायचं असेल तर उद्या पण जाऊ शकाल तुम्ही. पाहू शकता जोड्याची क्वालिटी वगैरे चांगली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.